पाकरा सॉरी सॉरी बाबा सॉरी आजाद केलं तुला लागलं की मूर्ती सॉरी सॉरी बाबा ए भिक्या न कुठे फिरता इकडे ती बोंबल भिक्या म्हणते आपल्याला इज्जत काढली आपली भावा चल जरा मजा करू ती बरोबर चल काय मग वारे क्या हळू हळू लका काय लका जीवतीस का नाही हो बाबा निवांचलायच होय तुला खेळ दाखवू काय आम्ही जरा खेळ हा खेळा गे मला पण तेवढंच एंटरटेनमेंट चल एक दोन तीन चार खेळ हा हा एक दोन तीन भावा लागलं काय आम

आईला गाडा कुठे गाडा न मी आय आए मी आईला एवढं रडायला वाढते बाबा काय झालं रडायला अरे गर्लफ्रेंड ने गुली करत धोका दिला मला <laughs> का दिला मग मुका दिला तर रडतेस कशाला अरे मुकानं वर धोका दिला धोका धोका <laughs> दिला तिला म्हणायचं काय पाखरा आझाद केलं तुला भोट्यानं गे बसा मजा घेताय माझी अरे माकडा कामा आणच बघ पुरीच नात कशाला करतायस तू असलं का केलंच नसशील आपण आयुष्यात कवा पूर्गीचा नाद केला नाही भावा चिकनी बावा, भावा ती बघ कसली बाहेर आली भावा आपण सुद्धा बघत नाही भरट्या आम्हाला का द्याश्वी अरे बाबा आज फक्त बघितले अजिबात बघत नाही मी कवा सुद्धा आणि बघ पुरींच्या मागणी फिरायच तर अजिबात नाद नाही आपल्याला बर मला इतकी धोका दिलाय हिला विचारून बघतो होय म्हणत्या का मी प्रपोज करणार आहे तिला मला वय म्हणणार आहे हम्म बघाय कुणाला वय म्हणत्या चल काय पोर आहे ती पुरींच्या पायात वाया गेली ती माकडा तू पण आलशी म्हणण्या लाईन मारायला अरे भावा मला पण आवडली ती त्या मग तर मोठं बोलत होता पोरानू सुधरा पोरींच्या मागे फिर ना काय मग ती आम्ही फिरतो भावा नाही का, ना का <laughs> ना की आपण तिघ पण लाईन मारूया ज्याला पटेल त्याला पटेल बरोबर चला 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 काय आजी निवांत बसलाय कोण ग पुरी तू वळख नाही आवाज जी मी पवारांची प्राजक्ता पुण्याला होत्या ताली तो आहेच वे ओळखलीच नाही बारके असताना का बघितलेली मी अहो मी इथं नव्हते ना तिकडच होते शिकायला पुण्याला पुरी लगीन बिगीन केलेस का नाही अहो लग्न करायचंय पण मला हवा तसा मुलगा नाही मिळाला मग कसला मुलगा पाहिजे मला ना हाताने किंवा पायाने अपंग असलेला किंवा अंध असलेला मुलगा पाहिजे मला त्याचा आधार बनून जगायचा अपंग पोरगा पाहिजे <स्तुण> आजी का निवडला दे ती नाही पाय बाग माझा पाय काय झालं पायाला कशाच ती सायकलच्या फोक्सात गाठला आता कायमचा अपंग झालोय मी तिच्याकडे काय बघतोय नाही तुमच्याकडे बघतोय आता काय चालावी काही नाही येणार मला आता आईला मी पण जातो म्हणजे मला पण पटत्या आजी काय करताय नाही कुठं कुठे आजी हात बाळकी कशात घात तू कशात घातलेला रे सायकलच्या बॉक्सात सायकलच्या बॉक्सातच गेला बघा आम्ही एकत्रच होतो अरे रे रे वाईट झालं

कुठला बॅग राजक्ता बघ तीक्ष्ण नजरेनं बघितला त्याला मी आणि बॅग आणली तुझी लात पाडला त्याला हा तर असा हाताने धरून वाटलाय त्याला होय वा मस्त मस्त मला एक सांगाय कुणाचं गेलेला मम्माच कि माझा आणि हात कुणाच गेला माझा आणि डोळे कोणाचे गेले होते मॅडम कुठे तुम्ही दिसे मला ना नाही का बाबा मी तर सोडलं त्या पूर्वी जाणार डेंजर एंजर आहे पूर्वी हे बाबा मी पण सोडला दुसरी बघ मी आपलं अरे बाबा मला तर मजबूत कार्यक्रम पाठवायसाठी चला हे बरे त्या जा तू तू पट्टी जा हे चल रे अरे बाबा काय बाबा बी जावा जावा बुरके पट्टी तुम्हीच माकडा काय नाही मामा सहज आलेलो माझ्या पोरगीच्या मागण्या आल्या तर सहज आलो मग तुझी आई शपथ नाही नुसतं सॉरी सॉरी मामा माफ कर मला चल उठ परत जर इकडे दिसला तर चांगलंच काढतो तुझ मामा डाडी निघले तुमची निघली थांब लावतो काळीच्या माकडा मला गंडी तुझी काळीची सॉरी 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 हा तिकडे वाटलं लाग बर आलाय मला गंडवायला प्राजक्ता काय हो पप्पा मी बँकेतनं जाऊन येतो तू घरीच थांब बर बर चालते जास्ती चाल तिकडे माष्या आयग आयद ही कोण आहे म्हातार जाऊ तिकड राज त्याची गाडी घेऊन येतो हे प्राजू राजू आ, प्राजू बोल काय परत analysis का मला गणवायला मग बघा आंधळा असल्याचं नाटक केलं आता कसलं नाटक करायचंय आहे अगं सवारी त्याच्यासाठी सवारी बर झालं असलं तर जा आता ऐक इ मला काहीतरी बोलायचंय बोल पटकन माझे पप्पा आले ना तर फुकटचा जीव जाईल तुझा बर बोलतस ए बी सी डी मारली उडी गेला जीव आय लव यू इश पण मी यात नाही उत्तर देऊ शकत तिला पण का आले गं पप्पा <laughs> ए मातारे आता फुटलं होत शेत आणि कशाला खरेदी करा कराटा मध्ये का माझे पप्पा ऐकते पप्पा काय झालं तुम्हाला त्या पोरानं मला केलं बुक काय पोरग माकडा माझ्या पप्पाने मारलं चल मी ना अगं ऐक काय झालं सांगतो तुला काय झालं या इकडं धावतो मामा का, पप्पा काय या इकडे धावतो काय झालं बघ मामा काका मी का, का? असा उभा होतो बरोबर बरोबर तुम्ही मागण्या आला बरोबर बरोबर मला वाटलं मग आज जुडीदार बरोबर बरोबर तुम्ही हाताने कसं केलं असं केलं बरोबर बरोबर मग मला वाटलं माझ्या बरोबर बरोबर मग मी कसं मारलं मला आहे किती उशीर झाला सांभलू या गाडी पण कुणाची ना झाल्या गुन्हा झालाय तुला खा की बोला गे मला तिथे सोडा गे चालतंय गे सोडतो की मागे बसा गे मी गाडी चालवतो बसा बोलाय चालू हा चालवशील ना चालेल चालू जाऊ दे का हा चालते चालते हा मावशे चिकन गुन्ह्या झालाय तुला आणि चांगलं खात जा जरा अशी चांगली जरा तुमटुम्ही धु आणि बस येऊन यायला लागलो मी तुला काही टेन्शन घेऊ नको जेवाला जरा चांगलं ठेवू का हो थांबवा थांबवा हा ओके थँक्यू काय ओके।, ओके ओके वेलकम गरीबाला मदत करतो आपण जाऊ का हा चांगला माणूस माझीच गाडी थांबे थांबे हे ए, थांब हा थांब अरे एप राजू थाम ना काय अगं काल तुझ्या पप्पांना चुकून माझ्याकडे लागलं सॉरी बर का बरं बर असू दे जा आता परत असले उद्योग करू नकोस ऐकी मला तुला आवडतेस मला तुझ्यावर लग्न करायचं अरे पण माझ्या पप्पाने श्रीमंत जावाई पाहिजे अगं मी पण लय श्रीमंत आई तू श्रीमंत आहेस मला कसं पटणार अगं पटाय काय मी लय वस्तू दान केले ते कोणाकोणाला काय काय दान केले मामा मामा ही जरा गाडी घेऊन जावा न्या तुम्हाला गाडी जाणखिली अरे काय मग का पोरगे म्हणून सुटते तुला असतो हो, तू ओके जावा जावा जाव। <laughs> <तुरे> जाव। <laughs> <तुरे> जाव। <laughs> म्हणाला तू थँक्यू म्हटला मला कानात येऊन थँक्यू म्हटला गाडी दिली मग आया, तो तुझी गाडी दान केलीस त्याला नाही तिची सुट्टी घेऊन गेला म्हणजे दिली त्याला पैसा लग ठेवायचा का ना असं दान करतो मी कोणा कोणाला तुझा दान शिरपणा बघून ना मी खूप इम्प्रेस झाली तुझ्यावर मग काय येऊ तुमच्या पंच्याकडे तुझा हात मागायला दोन दिवसांनी ये बर बरं येतो आय लव्ह यू लव्ह यू टू वै बू ओके बाय येतो दोन दिवसांनी बाय बाय आईला राजूला बोललोय तर मिलय श्रीमंत आहे पण किशात रुपया नाही तिच्या घरला जाताना घालायसाठी एखादा नवीन ड्रेस तर घेतला पाहिजे आईला कुठला आणू पैसे हा आयडिया आता कोणाला ओळखत नाही मी आता मस्त पैकी भीक मागतो आणि पैसे मिळवतो दे, दे बाबा। अंधे के नाम पे दे दे बाबा भाड्या मी बाई बाबा नाही आ आज जी मला दिसत नाही काय अंधे के नाम पे दे दे, दे बाई हात फुट कर ठरती ना वो हात फुट कर वेर वेर हत्ताव देते वाटते पैसे माते ही तपकीर वाडा न वाटा लाख ए छी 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 माते रे पैसे दे तपकिर कशाला देतेस पैसे नाही दी पीट देऊ का पीट आ आईला पीटीकून पैसे करा येतील बर दे दे मातारे पीठ दे हिडर हा धन्यवाद आजी वाता पोते हा ओके थँक्यू चला कुठे घेऊन निघाला सॉरी सॉरी आजी सॉरी अंधे <laughs> के नाम पे दे दे बाबा पुढचे घरला जाऊ बरोबर

इकडं अरे इकडं इकडं थांब ओके ए, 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 की मामा कि मामाला बाबा आईला आंधळ्याची ऍक्टिंग करता करता घावायचो चष्मा काढून ठेवतो आणि साधी भीक मग ओ मामा मामा गरिबाला काहीतरी पोटाल दे काय देऊ बाबा पैसे द्या नाही पीठ सुद्धा चालते पीठ चालतंय तुला बरं असं करा आतल्या खोली जा आणि तिथं पिठा दबा आहे त्यातलं पीठ घे जा बर, बर। जा घे जा बा आईला काय देऊ माणूस आई हाताने घे म्हणते मला जा घे जा घे जा जा घेत घेत बाबा हाँ, यू हा दबाय वाटते आयशा आहार तुला जरा पीठ घे म्हणलं तू डबा तू वाटला श्री आण इकडे डबा अहो मामा माझं पीठ आहे अहो अहो माझं पीठ आहे मामा माझ पीठ आहे वी हा ह्यात लोकून घेतलं नाही त्यात नोकरा होत हाताना असं घ्याच असत पीठ हा तू काय केलंयस तू डबा तू तून घेतलाय श्री जायत ना आहार शान आहेस की शा? काम करा की मामा हा ही पण ठेवा तुम्हाला आहो तू जा पप्पा मला एक मुलगा आवडला आणि मला त्याच्याशी लग्न करायचंय काय भेटाय बोलू त्याला मला आवडला तरच त्याच्यावर मी लगीन करणार आपलं ती तुझ लगीन लावून देणार हा आजच देणार आहे तो बर बर हा हव्या बा काय रे वाय <laughs> काय नाही आबा मला पुरगी बघायला जायचं आहे तुम्हाला जरा ह्यातला अनुभव आहे बघा बघीचा तुम्ही काहीतरी बुलचीला की माझ्यावर अरे चल की मग माझा धंदा मध्यस्थ मध्ये आता तीनशे जणांची लपडी झाली तीनशे जणांची लग्न जुळवली ती म्या बर बर चला पण माझा अजून झाल्या नाही लगे होईल होईल तुमचं होईल पाय साळा करा चाल लवकर पडची ला हळू वाईब्या थांब जरा हात पाजू मी बरं बरं तो फोन करतो हॅलो बाबा काय नाही बघ प्राजक्ताच्या घरला निघाली लग्नासाठी तिचा हात मागायला होय मी आणि हवरे आबाल घेऊन निघालोय हा हा चालते ठेवे आबा झाला हात था पाजून थांबाचे फोन गेले बरं आईच्या आईला काठी उठा जरा काय हा इरा अरे माकडा चेपती की काठी कशाला का दिलीस काठी नको नको हा ओके रे उघडायला घड्या असे अरे बाई बिया अजून किती लांब आहे पोरगीच आले आलाय जवळच चाले आणि हा रे बा बघा पोरगीच्या बाण काय पण इच्छा होती सगळं वाढवून सांगायचं कळ काय कळ का वाढवून सांगाय सांगायचं कळ हा ओके चला या या पाहुन उन... हा तू तु? परवा तूच मला मुक्की मारलेलं नव्हता काय नाही तू माझा सगळं भाव असते मी पुण्यात असते बर बर सॉरी सॉरी पप्पा वाई गो आणि होय आणि हे आमचे काका शेजारचे हावरे काका नुसते आडनावाला हावरे ती बाकी हावरे नाही बाळा शिक्षण किती झालंय तुझं माझं पंधरावी झालं पंधरा कुठं तीस तिसावी झाल्या तिसावी पंधरावी नंतर एक कोर्स झाले दहा दहा कोर्स झाले तुझ मला वाढवण सांगायचं एवढं पण नाही बर मुलाला जमीन किती दोन एकर दोन एकर आणि चार हजार एकर बागायत जमीन आहे साहेब्यकडं नऊशे एकर जमीन बर मुलाला भाव किती भाव नाही मला भाव नाही बर मुलाला वडील वडील आहे तिघे चार वडील आहे ती आणि हाय वेगळ्याला तीन आहे ती मग ती अरे मला वाटलं वाढवून सांगायचं आहे वडील एक एक असते ती वाढवते कुठे एक कोलता एक वाढीला याला बर मुलाचं वय किती वय बघा बावीस वर्षी चाळीस चाळीस वर्ष वय हे बघा कलम कोण आलाय पुरी मुलाला खोकला आलाय पाणी आण जातात नुसतं पाणी आण नको दारू टाकून आण दारू शिवाय एक घोट घेत नाही पाणी पुरी लवकर ये परत खोकला आलाय नुसता खोकला नाही टीव्ही

माझं तर नव माझ पैशाच बंडल आणा इकडं काय खर सांग कुणाच आहे अहो माझाच आहे कि बघा हे तीन पैशाचं बंडल आहे ते इकडं आणि तो चौथा तुमच्या हातात आणा इकडं हा कुठं आणलं एवढं पैसे अहो माझंच आहे ते माझं अजून लगीन झाले आणलाय कसला खर्च नसतोय मला पैसा निघा माझ्याकडं काय तुमचं अजून लग्न नाही नाही पुरी तुला आपण मुलाबरोबर लग्न करायची इच्छा होती किंवा आपण पण आहे आणि पैसेवाला पण आहे पप्पा विचारा की त्यांना लग्नाबद्दल माझ्या भुर्गीवर लग्न करणार काय हे तयार असली तर मी झेड पाया तयार आहे बघा बर उद्या सांगू टाकू या गावातल्या मंदिरात बर बर तुला खर्च हा बरे जमलय जमलंय आईच्या गावात मातार काय एवढ खुश झाले आवऱ्या काय झाले श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धित बल्लाबा माझं नाव राय हा माझं नाव राय काय हे माझं तिकडे मी नाही वाटत तुला आकडा पाहण्यात लगीन झालंय आपलं लग्नाची वाईकू आहे मी तुझी मला वा या वाईब्यानं आणि <laughs> <मा थार> या सांगितलं म्हणून <laughs> मी तलो खोट मग बाय माझं नाही लगीन झालेलं पोरी चलित शिवलं आपल्याला तुला या वयात लगीन कर वाटतेच किती हातला वा नाही त्यासनी असू दे प्राजी गेली पण माझी लग्नाची पायण्यातली बायको मला मिळाली जन्माची सुप्टीन झाली मला तर डोक्यात नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका